नमस्कार. आपण चित्रपट पाहतो, हिंदी, मराठी, कोणताही. का पाहतो? पाहतो यासाठी की त्यात होत असलेल्या नायकासोबतच्या गोष्टी आणि हॅप्पी एंडिंग आपल्याला आवडते. काही हॅप्पी एंडिंग न होता नायकाशीच दगाफटका होणारे, नायिकेशी दगाफटका होणारे आणि त्यांनी शेवट होणारे चित्रपट आहेत. जसा खूप आधी येऊन गेला एक दुजे के लिए, दोघंही मरतात, ते पिक्चर आवडत नाहीत आपल्याला. हॅप्पी एंडिंग आवडत असते. म्हणजे दोघं जण प्रेमात पडलेत, प्रेम यशस्वी झालं, आवडतं आपल्याला. आपल्याला बघायला तो मराठीतला कोणता रिंकू राजगुरूचा चित्रपट सैराट, तो आवडतो, पण त्याच्या शेवट नाही आवडत. एका प्रेमी जोडप्याचा असा करुणांत बघायला नाही आवडत आपल्याला. एक दुजे के लिए काय, सैराट काय, असे करुणांत होऊ नये असं वाटतं. आणि नायक नायिकेच्या प्रेमातले अडसर दूर होतात, मग नांदा सौख्य भरे अशी पाटी लागते शेवटी. किंवा एखादा विलन त्रास देत असतो, त्याला हिरो येतो, दान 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 मारतो, मग आपल्याला बरं वाटतं. आणि ते बरं वाटतं म्हणून आपण पिक्चर बघतो. नुसतं असं नसतं, त्याला अजून एक कारण आहे. आमच्या मनात ती हिंमत नसते, शक्ती नसते. आम्ही चार विलनला मारू नाही शकत, चार दरोडेखोरांना मारू नाही शकत, मग तो मारतो ना, मग तो आमचा आदर्श आहे असं आम्हाला वाटायला सुरुवात होते. आणि तिथे आमच्या मनातल्या दमनाच्या भावनांचं विरेचन होतं, प्रेमाच्या भावनांचं विरेचन होतं आणि आम्ही मोकळे होतो. हा, छान झालं, मी नाही करू शकत ना, मी नाही करू शकलो ना, माझं कुणी घरचं करू नाही शकलं ना, माझे बाबा करू नाही शकले ना, माझे आजोबा करू नाही शकले ना, मी करू शकत नाही ना, हिरोनं केलं बरं का, म्हणून तो हिरो असतो. या विरेचनाचं आणखी एक उदाहरण मी देऊ शकलो असतो हस्तकाशी गुप्त चर्चा करण्याचं, पण देत नाही, कारण मी संजय राऊत नाही. कारण उदाहरणांच्या मध्येही संस्कार दिसावेत असं मला वाटतं, म्हणून ते उदाहरण मी देत नाही. म्हणजे आपल्याला शृंगार करता आला नाही तर ते कसा केला जातो हे सगळ्या जगाला ठाऊक आहे, त्यामुळे मी काही वेगळं सांगायची गरज नाही. असंच काहीसं घडतंय का? कारण कराडमधील एक नेते, आता मी कराडमधील यासाठी म्हणतोय की पृथ्वीराज बाबा स्वतः संकुचित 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 होत चाललेले आहेत. पहिल्यांदा ते पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री होते, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, आता कराडमधून पराभूत झाल्यामुळे ते सातारा जिल्ह्याच्या मर्यादेतून कराडपुरते म्हणजे नेते व्हायला लागलेत. असं नको व्हायला त्यांचं. त्यांनी एक विधान केलं, ते म्हणाले की आत्याबाईला मिशा असल्यासारखा प्रकार आहे. अमेरिकेमध्ये एक घोटाळा उघड होतोय, आणि त्या घोटाळ्यात अनेक देशाची राजकारणी अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळं देशाचं पंतप्रधानपद लवकरच मोकळं होईल आणि लवकरच मराठी माणूस त्या पंतप्रधान पदावर आरूढ झालेला तुम्हाला दिसेल याच महिन्यात. आता या म्हणजे कोणत्या डिसेंबर का कोणत्या का गेलेल्या नोव्हेंबर संपला महिना असं त्यांना म्हणायचं होतं, मला माहित नाही, पण ते बोलून गेले. कल्पना छान आहे, मराठी माणूस पंतप्रधान व्हावा ही कल्पना छान आहे. ते प्रयत्न, तशी शुभेच्छा आम्ही महाराष्ट्रातल्या दोन नेत्यांना देतोय. एक नितीन गडकरी आत्ता शक्यता असलेले आणि दुसरे देवेंद्र फडणवीस. या दोघांना त्या शुभेच्छा आम्ही देतोयच. शक्यता असलेले एक नेते होते म्हणजे प्रमोद महाजन, दुर्दैवाने ते शिल्लक राहिले नाहीत. आणि अजूनही भावीचा टॅग लावून वो दिन आएगा कभी तो सुबह, वो सुबह आएगी, वो सुबह आएगी असं म्हणत बसलेले आहेत. वो सुबह आएगी, कर्ण अर्जुन आएंगे सारखं, मैं पीएम बनूंगा, मैं पीएम बनूंगा, तसं आमचे एक काका. आणि अजून एक माणूस दुर्दैवाने पंतप्रधान होऊ शकला नाही, ते म्हणजे यशवंतराव चव्हाण. त्याच प्रीतीसंगमावरचे जिथून पृथ्वीराज बाबा येतात तेच तेच ते स्थळ. यशवंतरावांना पंतप्रधान होता आलं नाही, शरद पवारांना पंतप्रधान होता आलं नाही, प्रमोद महाजन पंतप्रधान होऊ शकले नाहीत. आता महाराष्ट्रातल्या दोन माणसांना ती शक्यता दिसती आहे, पण अजून काही वर्षानंतर, आत्ता नाही, हो ती आमच्या सदिच्छा आहे. पण पृथ्वीराज बाबांना किंवा त्यांच्या पक्षाला, त्यांच्या पक्षातल्या काय पितृतुल्य व्यक्तींना, आजोबातुल्य व्यक्तींना जे करता आलं नाही, जे साधता आलं नाही, ते बाबा विरेचनाच्या स्वरूपात चित्रपटात बघितल्याप्रमाणे गडकरी आणि फडणवीसांच्या मध्ये बघतायत की काय, हा प्रश्न आम्हाला पडतो. बरं, कर्ण अर्जुन आएंगे सारखं मोदी जाएंगे हा जो विषय चाललाय ना, अमेरिकेत एका उद्योजकाने काहीतरी घोळ केला आणि त्या घोळाचे परिणाम भारतात होतील आणि मग मोदींना राजीनामा द्यावा लागेल. कशाला खयाली पुलाव पकवताय बाबा? तुमच्या पक्षाच्या आकानी म्हणजे पप्पूनी, काय मी शब्द चुकीचे वापरतो ना, राहुल गांधींनी हे हिंडनबर्गचा प्रयोग आधीच करून बघितलाय, हिंडनबर्गची मदत घेऊन, आणि या देशातल्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा प्रयत्न होऊन गेलाय. हिंडनबर्ग उरला नाही, मोदी कायम आहे. जॉर्ज सोरोसच्या फंडिंगवर हे प्रयोग भारतामध्ये होऊन गेलेले आहेत, तोही प्रयोग जमलेला नाहीये, तेही जमले नाहीये. असे अनेक जागतिक पातळीवर याचे प्रयोग करून सुद्धा जी गोष्ट शक्य झाली नाही ती घडणार आहे. ही वाऱ्यावरची वरात कशा करता काढतात Prithviraj Chavan? का विरेचनासारखा प्रकार आहे? म्हणजे आपल्याला शृंगार जमला नाही म्हणून दार बंद करून असा काय प्रकार आहे? पुन्हा सांगतोय मी सांगणार नाही कारण मी संजय राऊत नाही. आपल्याला जमत नाही म्हणून पिक्चरमधल्या विलनला झालेल्या मारहाणीचा आनंद व्यक्त करणं असा प्रकार बाबा करतायत का? बाबा, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, अशा सवंग गोष्टीची तर अपेक्षाच नव्हती. पण चला, नेताच आता असा मिळालाय की तुमच्याकडूनही या सवंग गोष्टी घडत राहतील. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.